आणि महायुतीच्या घटकामध्ये महायुती तोडण्याचं कार्य किंवा महायुतीमध्ये आग लावण्याचं कार्य रामदास कदमांकडनं सुरुवात झाली असं मला असं वाटतंय. आणि खेड परिसरातील उद्योग, अनेक उद्योगांबद्दल पाहिलं तर आज मधल्या काळामध्ये रायगडचे पालकमंत्री सन्माननीय चव्हाण साहेब होते आणि रायगडमध्ये किती मोठ्या प्रमाणावर निधी त्यांनी दिला आहे हे मला असं वाटतंय की आजपर्यंतचा निधी कुठल्या कॅबिनेट मंत्र्यांनी दिला नव्हता. रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्गमध्ये जो विकासाची जी छाप पाडली आहे ती सन्माननीय चव्हाण साहेबांनी पाडली आहे. त्यामुळे रामदासजी कदम यांनी आपलं बोलणं आवर्त घ्यावं, त्यांनी महायुती म्हणून शिंदे साहेबांकडे बोलणी करावी, असंच आम्ही एक छोटासा कार्यकर्ता म्हणून आज ही पत्रकार परिषद घेण्यात आली. हजारो कोटीचा निधी हा संपूर्ण कोकण बेल्टमध्ये म्हणा किंवा त्यांनी यवतमाळ म्हणा किंवा मराठवाडा म्हणा सगळीकडे दिलेला आहे. आणि आज मला असं वाटतं आजपर्यंतच्या इतिहासामध्ये PWDमध्ये एवढा मोठा निधी चांगल्या प्रकारे आणण्याचं कार्य सन्माननीय चव्हाण साहेबांनी केलेलं आहे. मला असं वाटतंय की आजच्या संपूर्ण या घटनेचा आम्ही सर्वजण निषेध करतोय. सन्माननीय चव्हाण साहेबांवर ह्याच्या पुढे सुद्धा बोलायचा प्रयत्न केला कदमाने, आम्ही जशास तसे उत्तर त्या त्यावेळी देऊ. म्हणजे त्यावेळी आम्हाला कोणताही विषय हातात घ्यावा लागला तरी चालेल, परंतु आम्ही आमच्या नेत्यांवर कुठलीही गोष्ट खपवून घेणार नाही. आणि विशेष करून चव्हाण साहेब म्हणा किंवा राणे साहेब हे कोकणचे भाग्यविधाते आहेत, परंतु चव्हाण साहेबांनी जी आजपर्यंतचे कार्य केलंय त्याबद्दल जर प्रश्न उठवायचा प्रयत्न केला तर मग त्याचे परिणाम खूप वाईट होतील, एवढंच मी तुम्हाला आपल्या पत्रकार बंधूंच्या माध्यमातून सांगतो.